Hi, good morning. तर कसे आहात सगळेजण? तर आज सकाळी सकाळी काय चाललंय बघा, आमचं गहू नीट करतोय आम्ही. प्राप्ती बघा आमचं बघून कशी बसल्या. बघू प्राप्ती, प्राप्ती काय करायला हे बघू बघू प्राप्ती.
गहू निवडते म्हणा बघ की.
आमचं गहू निवडायचं चाललंय, आईंचं पाखडायचं चाललंय. तर आम्ही दोघी बसलेले बघून हे बघा, ही पण जसं करल तसं हिला करायचं असते.
हं, बस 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 बस, थांब थांब, नको ये पाकडल्यावर परत नंतर नंतर.
तर आज बघा पाऊस आत्ता थांबलाय. आज गुरुवार असल्यामुळं दत्तांना दत्तांच्या मंदिरात जायचंय. किती उशीर झाला वाट बघतोय पाऊस थांबायची, तर आत्ता पाऊस थांबलाय. तर आता प्राप्ती आम्ही निघालोय दत्तांच्या दर्शनाला.
तुझ्याच बोटाला पकडलंय. ए, नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर, कर की नमस्कार. काय काय झालंय आज?
आम्ही आता आलोय दत्त मंदिरामध्ये. तर आम्ही आता आत जातोय. हे इथं बाहेर कोणतरी त्यांना गाठ पडले, ते बोलत उभारले, तोपर्यंत आम्ही पुढे जातो. बर. तर आता आज मंदिरामध्ये अभिषेकची पूजा वगैरे चालू होती. ते ते आज कुठल्या तर तिथं महाराजांची पुण्यतिथी असल्यामुळं आज आत मंदिरामध्ये अभिषेक पूजा चालू होती. तर आता आपण दर्शन घेतलंय आणि आता आपण बाहेर आलोय दर्शन घेऊन. चला तर आता एक मंदिराला फेरी मारून पुन्हा एकदा आपण मंदिराच्या समोर जाऊया दर्शन घेण्यासाठी. तर आज मंदिरात प्रसाद म्हणून प्राप्तीला आता केळ मिळालंय, तर ती ते केळ खाण्यात गुंग आहे. ए चल प्राप्ती या.
मंदिराच्या समोर या इकडं तासगावमध्ये कसं राजा लोकांचं राहण्याचं त्यांचं इथं ठिकाण असल्यामुळे इथं गुहा पण आहे इथं एक. चला आपण बघूया. इथं मारुतीचं मंदिर आहे, दुर्गानंद महाराज समाधी मंदिर. इथं यांची समाधीचं मंदिर आहे. आज यांच्याच पुण्यतिथीनिमित्त आज इथं महाप्रसादाची सोय पण ह्यांनी केलेली आहे. आज इथून हा रस्ता आहे तो गुहेकडे जातोय. इथे गुहा आहे, पण आता एक पावसामुळे झाडं वगैरे पडल्यात, त्याच्यामुळं हा रस्ता आता बंद केला आहे.
हो हो हं?
तर चला जवळ जाऊन बघूया दिसते का काय.
पाणी त्याला जायला लावलं, पॅक केले.
इथून खाली आतमध्ये गुहा आहे, त्यांनी जाळी लावून झाडं वगैरे टाकून पॅक केले. हा मंदिराचा पाठीमागचा परिसर आहे. हे मंदिर इथं वरती कळसाचा झेंडा बदलायला लागलेत, नवीन झेंडा लावायला लागलेत आज.
महाराजांची हो इथं नाव आहे, समाधी आहे त्यांची.
तर आज या इथं ह्या दुर्गानंद महाराजांची ही समाधी आहे. हा फोटो त्यांच्या पावत का, ही त्यांची समाधी आहे.
प्राप्ती
आज यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन इथं केलेलं आहे ह्यांनी.
ये. इकडे वर जाऊया ना.
चला
पाणी कुठं येते तुला माहिती आहे?
कुठं नाही ते.
टाक इकडे.
तर इकडं वरती महादेवाचं छोटंसं हे मंदिर आहे. या साईडला तिकडं मारुतीचं मंदिर आहे, आता आपण गेलेलो ते. आणि या साईडला इथं महादेवाचं मंदिर आहे. हम्म. चला.
कसा घनदाट परिसर आहे इथं बघा. तर चला आता आपण जाऊया.
हे असं ना फक्त करायचं म्हणतात.
तर पाऊस पुन्हा चालू झालाय. तर ती कमान आहे, तिथून असं वरती मंदिर आहे. वर माळावरती दत्ताचं माळ असं म्हणतात त्याला, या ठिकाणाला. तर इकडं असं हे वरती मंदिर आहे. प्राप्ती पळशील. तर आता आम्ही दर्शन घेऊन निघालोय. तर तासगाव नगर परिषदेच्या मार्फत इथं ह्यांनी लहान मुलांच्या खेळण्यासाठी पूर्ण तासगावसाठी इथं ह्यांनी एक बगीचा तयार केलेला आहे. भरपूर लोक इथं, हा सीन चांगला असल्यामुळं फोटोशूटसाठी पण इथं लोक येतात. प्राप्तीच्या वेळेचं पण आम्ही फोटोशूट इथंच केलेलं. ही बाल उद्यान आहे, तासगाव नगर परिषद तासगाव यांच्या सहयोगातून ह्यांनी केलं आहे. आणि या साईडला खाऊ गल्ली ह्या साईडला ह्यांनी केली. म्हणजे तासगावमध्ये मेन रस्त्याला जी होणारी गर्दी होती ती त्यांनी उचलून इथं आणले. आता इथं यांनी गाळा सिस्टीम केल्या आणि गाळा सिस्टीम करून आता ह्या गाळ्यांचा थोड्याच दिवसात एक आठवड्याभरात लिलाव करून इथं खाऊ गल्ली इथं सुरू करणार आहेत. तर चला आपण देवदर्शन वगैरे घेऊन परत चाललोय. पाऊस पण बारीक यायला चालू झालाय. नगरपालिकेच्या सहयोगातून यांनी छान अशी सगळी इथं झाडं वगैरे लावल्यात. दत्त मंदिरातून आता आपण गणपतीच्या मंदिरात आलोय. तर हे आहे तासगावचं ganpati मंदिर. दाक्षिणात्य पद्धतीचं हे बांधकाम आहे, म्हणजे असं हे गोपूर पद्धतीचं, म्हणजे दक्षिणेमध्ये सगळ्या देवळांची बांधणी अशा प्रकारची असते. तर आपल्या ह्या जिल्ह्यातील हे एकमेव असं मंदिर आहे की दक्षिणात्य पद्धतीनं बांधलेलं. तर चला आता आपण आत मंदिरामध्ये जाऊया.
तर ह्या अशा पद्धतीचं बांधकाम आहे. तासगावमधील रथोत्सव पण पूर्ण जिल्ह्यामध्ये फेमस आहे. पूर्ण जिल्ह्यातील माणसं, पाक कर्नाटकातून माणसं इथल्या या गणपतीच्या रथोत्सवाला इथे येत असतात. मंदिरात आतमध्ये शूटिंगसाठी परवानगी नसल्यामुळे मी तुम्हाला काही आतलं दाखवू शकले नाही. तर ही मंदिराची पाठीमागची बाजू आहे. पाठीमागं पण प्रत्येक ठिकाणी असं वेगवेगळे देव देवतांची छोटी छोटी मंदिर आहे. ए चल प्राप्ती. पूर्ण मंदिराच्या साईडनं पण असं हा झाडं लावून त्यांनी परिसर खूप सुंदर केलाय. हे दीपस्तंभ दोन्ही साईडला असे, मंदिराच्या दोन्ही साईडला दीपस्तंभ असे. हे गोपूर आणि या साईडला एक आहे. एक पाच मिनिटं बसून आता आम्ही पण निघणार. प्राप्ती चाललंय पाण्यात खेळायचं, पावसाच्या पाण्यात.
पडले असते आता बघ, इकडे ये तू माझ्या. चल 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 चल.
तर चला आता आम्ही निघतोय.